अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारच्या दिवशी आहे या वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. या मौनी अमावस्येला दर्श अमावस्या, पौष अमावस्या या नावाने सुद्धा ओळखत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येतच असते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व देखील वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या ही सर्व अमावस्यांपेक्षा सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी पवित्र नदीच्या स्नानाला खूप महत्त्व आहे. यामुळे सर्व व्यक्तींची पापे जी आहेत तर ती नष्ट होतात. दरवर्षी पौष महिन्याच्या अमावस्येला मौनी अमावस्या साजरी केली जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांना शांती आणि मोक्ष मिळावा म्हणून श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान देखील केलं जातं. यामुळे प्रखर पितृदोषाचा त्रास दूर होतो आणि कुटुंबातील सदस्यांवरती पितरांचा आशीर्वाद कायम राहतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू आणि पितरांची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, पण आंब्यांच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्कीच करा. हा उपाय केल्याने एका रात्रीमध्ये तुमच्या आयुष्याचं देखील सोनं होऊ शकतं. कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तरी ती पूर्ण होऊ शकते. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊ शकतं. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरत असतात. अमावस्या हा दिवस खूप वाईट आहे असं मानत असतात, परंतु कोणताही दिवस हा वाईट नसतो. फक्त अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा जास्त असतो आणि त्यामुळे या अमावस्येचा परिणाम काही लोकांवरती पडत असतो. या अमावस्येचा वाईट परिणाम खास करून पाण्यावरती होत असतो आणि म्हणून समुद्राला भरती ओहोटी येत असते आणि मानवी जीवनामध्ये सुद्धा 80% पाणीच असतं. त्यामुळे या अमावस्येचा वाईट परिणाम हा मनुष्यावरती सुद्धा होत असतो. त्यामध्ये खास करून लहान मुलं, आजारी व्यक्ती यांच्यावरती होत असतो आणि म्हणूनच बऱ्याच जणांना अमावस्या जवळ आली की अचानक त्रास व्हायला सुरुवात होत असते. जसं की अमावस्येच्या दिवशी डोकं खूप दुखायला लागतं, हातपाय खूप दुखत असतात, घरात जर लहान मुलं असतील तर ती किरकिर करत असतात. म्हणून या सर्व समस्या दूर होण्यासाठी काही उपाय जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये आपण करत असतो. अमावस्या हा दिवस असा आहे की आपण नकारात्मक शक्ती, नजरबाधा, नजरदोष दूर करण्यासाठी जे काही आपण उपाय करत असतो त्या उपायांचा आपल्याला 100% फलप्राप्ती होत असते.
आणि हा उपाय देखील आपल्याला आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठीच करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, मग तो पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा ग्रहदोष असेल आणि यामुळे आपल्या घरामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील, कुटुंबामध्ये सतत वाद विवाद क्लेश कलह होत असतील, मुलं हट्टीपणा करत असतील, घरांमध्ये सतत आजारपण आलेला असेल आणि जो काही घरामध्ये पैसा येतो तो आलेला सर्व पैसा आजारपणामध्येच निघून जातो, महिना अखेरीस तुम्हाला कर्जबाजारी व्हावं लागतं. बघा, ज्या घरामध्ये असे कोणतेही काम जे आहे ना तर ते निर्विघ्नपणे पार पाडत नसेल, कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते बंद झालेले असतील किंवा तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, मग शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा तुमचा गुप्त शत्रू देखील असू शकतो किंवा तुमच्या घराला कोणी नजरबाधा किंवा करणी बाधा केलेली असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आंबा आणि बघा, आंब्याच्या झाडाचे पान हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे धार्मिक महत्त्व देखील तितकंच आहे. आपल्या हिंदू धर्मांमध्ये आंब्याची पानं ही खूपच शुभ मानली जातात. या आंब्याच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची सर्वात जास्त शक्ती असते. या झाडाच्या पानापासून ते लाकडापर्यंत आपण पूजा करत असतो. आंब्याच्या पानांचा उपयोग हा शुभ कार्यांमध्ये सुद्धा केला जातो. आंब्याची पानं आणि लाकडाशिवाय हवनासह बघा इतर पूजा जी आहे तर ती पूर्ण ठरत असते. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. विशेष तिथीवरती आपण हे उपाय जर केले तर जीवनातील अनेक समस्या आणि त्रासांपासून मुक्ती मिळते. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा उपाय हा खूप प्रभावी ठरत असतो. हा उपाय जो आहे तर हा उपाय केल्याने व्यक्ती कर्जमुक्ती आणि इतर संकटातून मुक्त होतो, तसेच आर्थिक संकट देखील दूर होतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची देवपूजा जी आहे तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपलं जे घर आहे ते पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. घराची फरशी पुसत असताना पाण्यामध्ये थोडीशी हळद, मीठ, गोमूत्र टाकून तुम्हाला आपल्या घराची फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. घराचा मुख्य उंबरठा, दरवाजा देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला हा जो एक उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. पानं घेताना ती चांगली कुठेही खराब झालेली किडलेली पानं घ्यायची नाहीयेत. ही पानं घेतल्यानंतर स्वच्छ धुवायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकवाने तुम्हाला कुंकवाची थोडीशी पेस्ट बनवायची आहे आणि त्या पेस्टने तुम्हाला ह्या आंब्याच्या प्रत्येक पानावरती स्वस्तिक जे शुभचिन्ह आहे तर ते काढायचं आहे. आणि यानंतर एक धागा घेऊन तुम्हाला त्या आंब्याच्या पानांचे एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. जेव्हा तुम्ही असं हे तोरण तुमच्या मुख्य दरवाजावरती लावता तेव्हा तुमच्या घरामध्ये असणारे सर्व दोष त्याचवेळी नष्ट होतात. आंब्याची पानं ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जातात आणि त्यावरती काढलेले हे जे स्वस्तिक आहे तर ते मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही असं हे एक जे तोरण आहे तर ते या अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अवश्य लावा. आता हे तोरण लावल्यानंतर 2 दिवस तसंच ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला ते लगेचच काढून घ्यायचं आहे. आणि हा उपाय फक्त याच अमावस्येला नाही तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा उपाय करत चला. आपण बघा घराच्या मुख्य दरवाजावरती जे आर्टिफिशियल तोरण लावत असतो प्लास्टिकचे, त्याने फक्त आपलं घर जे आहे तर ते सुशोभित दिसत असतं, पण त्या तोरणामधून आपल्याला काहीही मिळत नाही. परंतु आंब्याचे तोरण जर आपण घराच्या मुख्य दरवाजावरती लावले तर तुमच्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत ना तर त्या निर्माण होत असतात. आता हा उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला पुढचा अजून एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लासमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे आणि 2 आंब्याची पानं त्या गंगाजलमध्ये टाकायची आहेत आणि ते गंगाजल त्या आंब्याच्या पानांच्या साहाय्याने संपूर्ण घरामध्ये ते पाणी जे आहे तर ते गंगाजल जे आहे तर ते शिंपडायचं आहे. जेव्हा तुम्ही आंब्याच्या पानाने हे गंगाजल तुमच्या घरामध्ये शिंपडतात तेव्हा तुमचं घर हे पवित्र होतं, तुमची वास्तू ही पूर्णपणे पावित्र्य होते. घरामध्ये कितीही मोठे दोष असेल तर ते या त्या क्षणामध्ये नष्ट होतात. यामुळे आपल्या कुटुंबातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत जातात. तर हा एक उपाय देखील तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, आता प्रत्येकाच्याच मनामध्ये इच्छा असते बघा, किती बघा आपण कष्ट करत असतो, कष्ट करूनही जर आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत तर मग अशा वेळी आपल्याला आपल्या नशिबाची साथ जी आहे ना तर ती मिळतेच असं नाही प्रत्येक वेळी. परंतु जर आपल्या कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला त्या प्रत्येक कामांमध्ये यश मिळेल. तुमची ही कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तरी ती पूर्ण होईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 3 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि ती मधामध्ये बुडवायची आहेत आणि ही पानं तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. तर पहा, या मौनी अमावस्येच्या दिवशी आपण भगवान महादेवांची देखील पूजा करत असतो, शिवशंकरांची पूजा करत असतो आणि जो व्यक्ती या अमावस्येच्या दिवशी हा उपाय करतो त्या व्यक्तीची प्रत्येक इच्छा ही नक्कीच पूर्ण होते.
त्याचबरोबर जीवनामध्ये तुम्हाला कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामांमध्ये अडथळे येत असतील तर दररोज तुम्हाला आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला सांगायच्या आहेत. या उपायाने यशाचे मार्ग खुले होतात. या आंब्याच्या झाडांमध्ये साक्षात हनुमानांचा वास असतो. आंबा हे फळ जे आहे तर त्या हनुमानांना अत्यंत प्रिय आहे आणि जो व्यक्ती नित्यनियमाने या झाडाची पूजा करतो त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या म्हणजेच बुधवारी मौनी अमावस्येला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.